फेरफार रद्द असतानाही सातबाराला नोंदी लावणाऱ्या तलाठ्यासह शिराळा तहसीलदारा विरोधात शेतमालकाच्या मुलाने आजपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषणाला सुरुवात केली आहे. शिराळा तालुक्यातील निगडी गावातील गट नंबर 1294 व 1284 मधील विलास मारुती साळुंखे यांच्या सातबारावर फेरफार रद्द असतानाही विजय शामराव चव्हाण यांच्या नावाची नोंद केल्याचं आढळून आल्यानंतर शेतमालकाचा मुलगा सागर साळुंखे हा तलाठी मंडळ अधिकारी आणि या सर्वांना पाठीशी घालणाऱ्या तहसीलदारांविरोधात आजपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषणास बसला. दरम्यान जोपर्यंत संबंधितांवर कायदेशीर कारवाई होत नाही तोपर्यंत हे उपोषण सुरूच ठेवणार असल्याचा आणि वेळ पडल्यास आत्मदहन करण्याचा इशाराही सागर साळुंखे यांनी दिला.
फेरफारला जो नोंद रद्द असताना त्या व्यक्तीच्या ह्या उतार्यावरती नाव लागले. 1614नं फेरफार रद्द आहे तरी उतार्यावरती त्याचं नाव लावल्यानंतर हस्तलिखित हातानं नावं लिहिली आहेत. दोन्ही 1284 1294मध्ये हातानं नावं लिहिली आहेत. एवढं होऊन मी उपोषणचा अर्ज दिल्यानंतर त्यांनी माझ्या वडिलांचं नाव लावलं. मी तहसीलदार मॅडमना एवढा विनंती केली की हे बोगस बनावट म्हणजे सगळं कागदपत्र केले त्यांच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल करण्याबाबत तहसीलदार मॅडमनी ह्याच्यावरती अजिबात कारवाई केलेली नाही. उलट ज्यांनी हे केले त्यांना तहसीलदार मॅडम पाठीशी घालत आले आजपर्यंत. आणि माझं एकच आहे, मला इथं जर न्याय नाही मिळाला.
कुठल्या गावचं प्रकरण आहे? प्रकरण कुठल्या गावाचं आहे?
प्रकरण निगडीचं आहे, पत्ती शिराळा, तालुका शिराळा, जिल्हा सांगली.
बर.
मला जर इथं न्याय नाही मिळाला तर शेवट मी आत्मदहन करणार आहे. मला फक्त न्याय मिळावे ह्या आशेनंच मी इथं बसतोय. कलेक्टर मॅडमशी मी संवाद साधलाय मगाशी. कलेक्टर मॅडम म्हणले तुला योग्य न्याय देईन, पण मला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत मी इथून हलणार नाही. मी शेवटी मला इथं आत्मदहन करायला लागले चालेल, पण मी इथून हलणार नाही मला न्याय मिळेपर्यंत. आणि जे यांच्यावरती सगळ्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे. फेरफारला नोंद रद्द असताना सगळ्यांनी सगळी बनावटगिरी करून एवढं करून सकट त्यांना अजून गुन्हा नोंद झालेला नाही त्यांच्यावरती.